ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या प्रत्येक खर्चाची माहिती आता ग्रामस्थांना त्यांच्या मोबाईलवर सहज उपलब्ध होणार आहे. शासनाने सुरू केलेल्या ई ग्रामस्वराज पोर्टल आणि मोबाईल ॲपमध्ये ग्रामस्थांना गावातील विकासा विकासकामाचा तपशील जाणून घेणे सोपे झाले आहे. सर्व ग्रामपंचायतीमध्ये ही यंत्रणा कार्यान्वित असून ग्रामस्थांना गावात कोणत्या कामावर किती निधी खर्च झाला आहे याची माहिती घेऊन निधीचा योग्य वापर होत आहे का याची तपासणी करता येणार आहे. काही वर्षांपासून वित्त आयोगाद्वारे मोठा निधी ग्रामपंचायतीला मिळतो, मात्र हा निधी खर्च केला जातोय की नाही, तसेच कोणत्या कामासाठी हा निधी खर्च केला जातो याबाबतची माहिती ग्रामस्थांना मिळत नव्हती. त्यासाठी ग्रामपंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेतून माहिती घ्यावी लागते. मात्र आता नवीन सुविधा उपलब्ध करून उपलब्ध केली असून ग्रामस्थांनी याचा लाभ घेण्याची गरज आहे. तर गावात काय काम सुरू आहे हे या पोर्टलवर केवळ खर्चाचीच माहिती नाही, तर गावात सुरू असलेल्या विकासकामाची स्थितीही दिली जाते. कामाचे नाव, मजूर मंजूर निधी, प्रत्यक्ष कामाला झालेला खर्च आणि कामाची स्व सद्यस्थिती अशी सर्व माहिती या पोर्टलवर उपलब्ध आहे. त्यामुळे ग्रामस्थ सुरू असलेल्या कामावर लक्ष ठेवू शकतात. कुणालाही माहितीची ॲक्सेस. ई ग्राम स्वराज ॲप वापरण्यासाठी कोणत्याही खास लॉग इनची किंवा पासवर्डची गरज नाही. ही माहिती सार्वजनिक असून ती कुणालाही, कुणीही आणि कधीही पाहू शकते. यामुळे ग्रामपंचायतीमध्ये पारदर्शकता राखण्यास मदत होते. मात्र या ठिकाणीही ही माहिती घ्यायला सहजासहजी कोणी जास जात नाही. यामुळे अनेकदा ग्रामपंचायतीच्या निधीचा वापर व्यवस्थित न होता चुकीच्या पद्धतीने निधी खर्च होतो. मात्र ई गा ई ग्राम स्वराज पोर्टलमुळे म्हणजेच ॲपमुळे ग्रामपंचायतीचा कारभार व निधी खर्चाची माहिती घरबसल्या मिळू शकणार आहे. तर ई ग्राम स्वराज पोर्टल अजून काय माहिती देते ते बघू. या पोर्टलवर ग्रामपंचायतीचे वर्षभरात कोणत्या कामाचा आराखडा तयार केलेला आहे याची माहिती मिळणार आहे. ग्रामपंचायतमध्ये घेणाऱ्या घेण्यात आलेल्या निर्णय आणि त्यावर झालेला खर्चाचा तपशील, लोकसंख्या, गावाचे क्षेत्रफळ आणि निवडणूक प्रतिनिधी माहिती देखील मिळणार आहे. तर ई ग्राम स्वराजचा वापर कसा करायचा? तर तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून ई ग्राम स्वराज ॲप डाउनलोड करायचे आहे. ॲप उघडून ग्रामपंचायत पर्याय निवडा. राज्य निव राज्य, जिल्हा, तालुका आणि आपल्या ग्रामपंचायतीचे नाव निवडा. या ठिकाणी खर्चाचा, कामाचा तपशील दिसेल. तर कुठून येतो निधी? तर केंद्रीय आणि राज्य वित्त आयोगाचा निधी भेटतो. जिल्हा नियोजन मं मंडळाकडून नि मिळणारा निधी, विविध सरकारी योजनांसाठी मिळणारा विशेष निधी, घरपट्टी आणि पाणीपट्टी यासारख्या स्थानिक करातून मिळणारे उत्पन्न. तर ही या ॲपद्वारे तुम्हाला संपूर्ण ग्रामपंचायतीची माहिती भेटू शकते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.